नमस्कार, N D S स्वदर्शन साधना केंद्र श्रीक्षेत्र देहू एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस एक दिवसीय शिबिर नवीन भोजन प्रथा. दुपारचं अमृत भोजन. कसं वाटतंय सर जेवण?
चांगले.
काय नाव तुमचं?
समीर हिरगळ.
हां, हिरगळ. <laughs> येता येता आले म्हणायचे इथपर्यंत. <laughs> ओके.
येणारच होतो ना आम्ही.
येणार होते पण कालपर्यंत जरा ड्युटी ड्युटी लागली, काहीतरी म्हणत होते इमर्जन्सी.
चाललं होतं जरा.
सर कसं वाटतंय जेवण?
मस्त वाटतं सर.
चांगलं वाटतंय? ताट तर फस्त झालंय.
हो हो.
आवडलंय? ओके. काय नाव तुमचं?
साळवे किशोर.
कुठून आले?
बीड.
बीडवरून आले. साळवे.
किशोर विठ्ठल.
एक जणाचं बुकिंग आहे तुमचं माझ्यामध्ये, बरोबर ना? पवारांनी केलेलं आहे, बरोबर.
हो.
ओके सर, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तर शहाऐंशी झिरो सात.
ओके. योगायोगाने तुम्ही बीडवरून आले. <laughs>
पवार साहेबांनी सांगितलं.
पवार साहेबांनी सांगितलं.
नाही सर, मला व्हेरिकोज व्हेन्सचा प्रॉब्लेम.
व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम. काय नाही प्रॉब्लेम सर, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील तुमचे. कसं वाटतंय जेवण?
छान वाटतं.
चांगलं आहे. तरी पण काय आवडलंय म्हणजे एक एखादा नंबर कशाला देसाल की एक नंबर हे झालंय समजा त्याच्यातलं एखादी वस्तू.
सगळेच एक नंबरला आहे सर.
लाडू खूप छान झाले, पोहे पण छान झाले.
सगळेच एक नंबरला आहे. <laughs> लाडू, अच्छा ठीक आहे, सगळेच एक नंबरला आहे. आता सांगताना जमलिंग होईल की काय कुठलं सांगावं एक नंबर. कसं वाटतंय जेवण?
बीटाची कोशिंबीर छान आहे.
बीटची कोशिंबीर, ओके.
हम्म, छान.
त्याला आम्ही बीटचा हलवा म्हणतो, बीटरूटचा हलवा.
हो.
गोड होता स्वीटनेससाठी. ओके. काय नाव तुझं?
कोमल सु सूर्यवंशी.
सूर्यवंशी, कोमल सूर्यवंशी. तुमचं निगडीतून आले ना तुम्ही?
हो, निगडीत
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीनशे दोनशे अठरा.
ओके, आवडलं टोटली सर, धन्यवाद.
हो हो, छान.
आहे व्यवस्थित?
खूप हेल्दी आहे.
खूप हेल्दी आहे ना? म्हणजे असं वाटलं ना की काहीतरी सुपर फूड खातोय आपण आज.
म्हणजे असं गॅसवर वर न केलेलं खाणं.
गॅस न केलेलं, आगीवर न नेलेलं.
हो.
काही गरज आहे आगीवर न्यायची?
नाही.
<laughs> तुम्ही आता एक दुधाचा मठ्ठा संपलाय तुमचा, कसं वाटलं मठ्ठा?
छान आहे.
काही गरज आहे का कुठल्या प्राण्याचं हिसकावून घ्यायचे, शोषण करून घ्यायची काही गरज आहे?
नाही. नाही.
नाही. कसं वाटतंय जेवण?
जेवण छान
चांगलं आहे जेवण. एखादा नंबर कशाला देसाल की बीटरूट.
आहे. बीटरूटची.
ओके, बीटरूट सगळ्यांनाच आवडतं. तर आवडतंय जेवण?
हो.
आवडलं जेवण सर? मावशी तुम्हाला थोडंसं चावून चावून खावं लागतंय. आणि मी म्हणलं की सॉलिड हे चावून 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 लिक्विडमध्ये झालं पाहिजे, त्याचं पाणी व्हायला पाहिजे, त्याचा ज्यूस व्हायला पाहिजे, मग तुमच्या शरीरात आत गेला पाहिजे, म्हणजे सलाईवा मिक्स होऊन. आवडलं जेवण? बाबा रोजच्यापेक्षा वेगळे.
वेगळे.
मावशींनी आज सगळं ताट संपवलंय. <laughs> सगळं ताट फस्त झालंय.
कसं वाटतंय सेवन सर? आवडलं? कुठला पदार्थ आवडतोय तरी जास्तीत जास्त?
पोहे, मटकी.
अच्छा, दोन तीन आयटम आहेत. ओके. मट्टा घेतला नाही का तुम्ही?
हो, घेतलं.
घेतलंय ना? ओके.
खूपच छान सर, खूपच छान आहे प्रणाली, खूपच छान.
खूपच छान आहे. अशी अपेक्षा होती का असं जेवण असेल?
आणि असं वाटलं होतं थोडंसं असं असेल असं, पण प्रत्यक्षात आम्ही अनुभव घेतला, खूप छान वाटलं.
हां, अनुभवला आज. अच्छा,
आणि असं आता प्रत्यक्षात उतरायचा प्रयत्न करणार.
नक्की नक्की सर, नक्की. काय त्याच्यात शंका राहणार नाही, डाऊट राहणार नाही आणि सगळे क्लिअर होऊन. आणि मी आहे कधी पण तुम्हाला काय.
हो हो हो, नक्कीच नक्की.
काय नाव सर तुमचं?
Avinash Phansekar,
Avinash Phansekar. Okay okay sir. Mobile number सांगा एकदा.
nine five double eight six five one seven six nine.
तुम्ही मला म्हणले होते की झालं या बॅचला तर ॲडजस्ट करा आणि झालं तुमच्या झालं ते योगायोगाने तुमचे
हो हो, माझी अठ्ठावीसला होती मी, मला एकवीस कारण मी अं, महिनाभर इच्छुक होतो, म्हणजे कधी मला मिळेल ही.
हे कधी भेटेल.
<laughs> Thank you very much.
<laughs> Okay. कुठलीही गोष्ट वेळ आल्याशिवाय भेटत नाही, तर भेटली.
हो हो हो, Thank एकदम छान.
Thorave sir, कसं वाटतंय? खुश आहे ना? <laughs> बरेच दिवस गेले माझ्या थोडंसं ॲक्सिडेंटमुळं,
खूप पदार्थ पहिल्यांदा खातोय.
पहिल्यांदा खात. <laughs> सर आवडलं? ताट तर फस्त दिसतंय एक एकदम ना, अमृतापेक्षा.
अगदी अगदी एकदम स्वच्छ केलं. अमृतापेक्षा चांगलं आहे.
आणि याला आम्ही अमृत भोजन म्हणतो. हे मृत नाहीये, हे आगीवरती नेलेलं नाहीये. जे आगीवरती नेणार ते मृत होणार.
होय.
ते सकाळी केलेली भाजी संध्याकाळी खराब होणार, दुसऱ्या दिवशी वास यायला लागणार, काही दिवसांनी किडे पडणार.
अगदी
तसं हे नाही, ह्याच्यातले सत्व तत्व सगळे जिवंत.
मृत होत.
काय नाव sir?
Sandeep Jadhav.
Sandeep Jadhav, Sangvi.
हो.
Okay sir, धन्यवाद सर. मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास सत्तर एक्कावन्न.
धन्यवाद सर, धन्यवाद. झालं जेवण? आवडलं? अच्छा, मागे आहे व्यवस्थित ताट? आत्ता का रिपीट आहे का आत्ताच घेतले? अच्छा, ओके सर. आवडलं जेवण? ताट मस्त आले, एकदम मस्त होतं.
एकदम मस्त जेवण. हे जेवण जेवण करताना मला तीन वर्षापूर्वी आठवण आली. मी तीन वर्षापूर्वी अशा पद्धतीने जेवण करत होतो पाच महिने, न शिजवलेलं, न कोणताही पदार्थ,
पाच महिने सिद्ध समाधी योग होता, काय होतं? एस एस वाय होतं का काय होतं? काय सिस्टम होती?
सिस्टम काहीच नव्हती. मी माझ्या मनात
माझ्या मनानेच तुम्ही सिस्टममध्ये गेले होते. काय नाव तुमचं?
प्रकाश मोरे.
प्रकाश मोरे. Okay okay. आपलं आता नारायणगाववरून तुम्ही आले, शिंदेबरोबर आले का कसे आले?
हो, शिंदे शिंदे त्यांनी
Yes yes
Shinde sir. Okay sir, बरं आलं, यांचं कॉन्टॅक्ट झालं, तुम्ही
Shinde सरांनी एक
झाल्यामुळे
बरोबर आले. एकच मिनिट. काय वाटतंय सर जेवणाबद्दल, काय बोलायचे?
जेवण उत्कृष्ट एकदम बिलकुल, म्हणजे अपेक्षित नाही केलं तर इतकं छान जेवण आहे.
अच्छा, हां
आणि मी तर म्हणतो असं रोज जेवण केलं पाहिजे, ज्याने खरंच शरीराला फायदा होऊ शकतो.
हां, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, असंच केलं पाहिजे.
केलं
कारण की आपल्याला जर शंभर वर्ष कमीत कमी आपल्याला जर निरोगी राहायचं आहे तर हे तर जाणून घेतलं पाहिजे की हे आपल्यासाठी काय आहे, आणि तरच आपण निरोगी राहू शकतो.
राहायचं असेल तर काय राहू शकतो. जसं तुम्ही सांगितलं, बाकी आपलं ते खाण्याच्या वस्तूने आपण ते खाऊन घेतो, काय खायला नाही पाहिजे.
तर हा <laughs> चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
तुमचा नंबर सांगा सर.
अठ्ठ्याण्णव सात पाचशे शहाऐंशी पाचशे बावन्न, जुन्नर.
धन्यवाद सर. जुन्नरवरून आले ना? ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसं वाटलं जेवण?
जेवण उत्तम.
जेवण छान आहे.
तुम्हाला आवडलं?
व्हेजिटेरियन साठी तर हेवन आहे. इतकं सुंदर जेवण आहे हे.
<laughs> नाही, नक्की तुम्हाला समजेल. आता तो पण विषय इथं होणार आहे क्लिअर. नॉन व्हेजिटेरियन, व्हेजिटेरियन सगळे क्लॅरिटी झाली की तुम्हाला समजेल.
पदार्थ असेही बनवू शकतो हे
अजून बरोबर.
हा, बस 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 बस.
पण माहीतच नव्हतं मला.
किती किती पदार्थ आपण ह्याच्यात बनवू शकतो. ही ह्या ट्रेलर आहे, हा हा ट्रेलर आहे, ह्याच्यात खूप व्हरायटी आहे.
ऍक्च्युली तुम्ही ते फाईव्ह डेज रेसिडेन्शियल कॅम्प वगैरे म्हणता ना, तसलं पण आपण करण्याचा प्रयत्न करू.
करूया आपण आता, काय नाही, करूया आपणही. आपण three days, two days, five days आपण आता ठेवणार आहे.
हा, three days two days तसं सुरुवात करू.
आपण आता सुरुवात करणार आहे.
हो.
तुमचं नाव सांगा, कुठून आले सांगा.
आम्ही हिंजवडीला राहतोय, त्यामुळे काय फार दुरून नाही.
अच्छा, हा, पण नाव आणि फोन नंबर.
हां, माझं नाव विश्वनाथ, ही नम्रता.
अच्छा
नंबर आमचा nine one seven one
Nine one seven five nine five two one six one.
two one six one.
अच्छा. आणि तुम्हाला आता क्रिएटिनिन वाढल्याचा प्रॉब्लेम आहे.
हा, माझ्या हसबंडचं क्रिएटिनचं आहे.
हां हां माझं ॲक्च्युली बाकी हेल्थ प्रॉब्लेम्स काही नाही आहेत, इवन डायजेशन इश्यूज पण नाही आहेत, पण क्रिएटिनिन वाढलेलंच आहे आणि ते काय ड्रॉप येत नाही आहे त्याचा.
अच्छा,
हा, कमी येत नाहीये.
काही नाही प्रॉब्लेम. ही सिस्टम विश्वास ठेवून करा, तीन महिन्यातले रिझल्ट तुम्हाला चमत्कारिक बघायला भेटतील. ओके, मी आहे.
नाही, आमचा खरंच विश्वास आहे तुमच्याकडे.
हं? <laughs>
हो, माझा भाऊ येऊन गेला इथे, महेश खोसे.
मी तळमळीन तुम्हाला त्यासाठी किती सांगत होतो की बाबा तुम्ही काही करून अटेंड करा, भटकू नका.
हां. हम्म.
पण तुम्ही भटकले.
नाही नाही, भटकला असं नाही, पण ते एका हॉस्पिटलायझेशन नंतर रिकव्हरी पिरियड जास्त लागला, त्यामुळे आम्हाला पुन्हा इथं नाही आहे.
<laughs> नाही नाही, आठ आठ ते दहा महिने गेले त्याच्यामध्ये.
हां, होय होय, ॲक्च्युली गेले.
ओके, चला, देर सही दुरुस्त सही. <laughs> चला, ओके, धन्यवाद. एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे. आवडतंय जेवण?
हो सर, एकदम.
एकच नंबर. पण काय आवडलं एकच नंबर का सगळंच आवडले?
सगळेच आवडलं सर.
अच्छा, काय नाव तुमचं?
नरेंद्र पाटील.
नरेंद्र पाटील, म्हणजे पेरणे फाटा.
पेरणे पाटील.
ओके. <laughs> बघा, मी बुकिंग करतो त्यामुळे मला तुमचं नाव आणि गाव माहीत असते. <laughs> ओके, धन्यवाद.
साहेब, जेवण एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो, असंच जेवण पाहिजे घरी.
अच्छा, असंच जेवण पाहिजे आणि तेच आम्ही शिकवतो की असंच खाल्लं पाहिजे.
असंच खायला पाहिजे, बरोबर आहे.
अच्छा सर, तुमचं नाव आणि कुठून आले ते सांगा.
हा, रमेश कदम, नाला सोप Nala Sopara.
रमेश कदम, Nala Sopara, मुंबईवरून तुम्ही आलात सर. मोबाईल नंबर सांगा.
Nine five zero three eight nine seven six two three.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Okay, धन्यवाद.
आवडलं जेवण सर? ओके, या या या, मग काय नाही.
एक मिनिट जरा.
हां, ओके ओके.
माझं द्या.
हं?
मी आमच्या इथं माझं काढा का.
या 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 शिंदे दादा. ओके, आता आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे. एक मिनिट जाऊ दे मला. ए, माझ्या बूट इकडं सारखं थोडं.
कसं वाटतंय जेवण?
खूप छान.
तरी पण काय आवडले?
ते बटाट्याचं होतं ना.
बटाटे वडे होते ते. हां, बटाटे वडे, चटणी बिटणी टाकून दिली असेल तुम्हाला.
आणि खजूरची चटणी.
खजूरची चटणी, बीटचा हलवा, एक खजूरची चटणी,
बीटचा हलवा, बीटचा हलवा, खजूरची चटणी, ते पोहे, म्हणजे ओव्हरऑल सगळंच चांगलं.
पोहे, रॉ पोहे, ओव्हरऑल सगळं चांगलं आहे. तरी पण एक नंबर द्यायचा झाला, एक ते दहापैकी एक नंबर जर द्यायचं झालं तर कशाला द्या सांग?
मी तर ह्याला देईल बीटरूट.
बीटरूट. आज बीटरूटलाच बरेचसे. अच्छा, मठ्ठा. आता हा मठ्ठा वाटतं तुम्हाला कुठल्या काही गरज आहे एखाद्या गाईच्या दुसऱ्या आईचं दूध खिचून घ्यायचं, त्याच्या बछड्या वाट्याचं हिसकून घ्यायचं आणि आपण प्यायचं, काय गरज आहे? नाही गरज आहे. सर काय वाटतंय?
नाही नाही, छान आहे एकदम मस्त.
कसं ताट एकदम फसतं चकाचक.
चकाचक झालंय बघा.
तुम्ही एवढ्या लांबून आलात, समाधान वाटतंय ना?
नाही, सगळं छान आहे.
तुम्हाला ज्यांनी सांगितलं त्यांचे आभार माना, ज्यांच्याकडून तुम्हाला समजलं. आवडलं जेवण? ओके, ताट एकदम फसतं. असं ताट बरं वाटतं. नाही तर मी लग्नातली ताटं बघतो, घेतात बुफेला किती आणि ठेवतात किती. झालं जेवण सर?
हो हो, सगळं छान आहे.
कसं वाटलं जेवण? सगळं छान आहे.
हो, काहीच नाही.
अच्छा, काय नाव सर तुमचं?
अ, केतन मस्के.
केतन मस्के. ओके, पुण्याहून आलात तुम्ही.
पुण्याहून आलो, कोथरूड.
ओके, एकदा मोबाईल नंबर सांगा.
Nine eight two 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 four two three zero seven.
Okay, धन्यवाद सर. आवडलं तुम्हाला सर?
सुंदर एकदम. रोज असा आयता मिळाला पाहिजे.
ओके, हा मिळेल सर, मिळेल. काय नाही, तुम्ही रिक्वायरमेंट केली तर आमचा तोही पण प्रयत्न चालू आहे की आम्ही तुमच्यापर्यंत हे पोहोचू शकू, असं पण चालू आहे.
बरं बरं. हा, खूपच छान आहे.
तर ते हो हो टेस्ट आहे एकदम.
टेस्ट पण मस्त आहे.
आणि ही आमची टेस्ट नाही आहे, ही ऑलरेडी नेचरची टेस्ट आहे, महाप्रकृतीची टेस्ट आहे. आम्ही फक्त थोडंसं कॉम्बिनेशन केलं बास याच्यावर.
आणि हे युनिक आहे, तो जो मठ्ठा आहे तो तो छान आहे, खूप छान आहे.
हा मड्डा कसा एकदम <laughs> म्हणजे असं कुठल्या मातेचं दुसऱ्या घेऊन खेचून हिसकावून हिंसा करून आपण जाणं, आता तो सगळा विषय तुम्हाला क्लिअर होणार आहे पुढं जाऊन, तर काय गरज आहे?
हो हो, बरोबर आहे.
<laughs> ऑप्शन किती कितीतरी ऑप्शन आहे आणि बेस्ट ऑप्शन आहे.
आणि ऑप्शन असताना.
कच्ची भेंडी कधीच खाल्ली नव्हती.
कधीच खाल्ली नव्हती.
कधीच नाही. ती एकदम छान आणि तिखट नाही काय.
क्रंची लागती शिजवलेली भेंडी, अशी शिळपुळीत म्हणजे मुळमुळीत अशी मेल्यासारखी, हां अशी चिकट राहते.
हो हो, क्रंची लागते. थोडी चिकट असते, चिकट असते. ही नॉर्मल अशी क्रंची आहे.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.
चालेल चालेल.